शेतकरी मित्र हो, स्वागत आहे आपलं Agrishastra च्या या प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा, जिथे आपण नेहमी सस्टेनेबल फार्मिंगच्या टिप्स आणि टेक्निक्स शेतकऱ्यांना देत असतो. पहा शेतकरी मित्र हो, फवारणीसाठी जेव्हा आपण पाण्याचा वापर करतो, जेही आपल्याकडे सोर्स आहे पाण्याचा, त्याचा जेव्हा वापर करतो तेव्हा आपल्याला पाण्याचा PH माहिती असणे किती आवश्यक आहे आणि पाण्याच्या pHला अनुसरून आपल्याला औषधांचा वापर करणं किती आवश्यक आहे या आपल्या छोट्याशा डेमोमधून आपल्याला आज ते समजून जाईल. पहा, आपण इथे टॅप वॉटर घेतलेलं आहे, साधं पाणी, नळाचं पाणी, ज्याच्यामध्ये आपण ज्याचा मुख्य सोर्स धरणाचं पाणी आहे. तर पहिल्यांदा आपण आहे ना याचा PH दोन्ही बॉटलमध्ये याचा PH आपण चेक करून घेऊ. याचा साधारण PH किती आहे. पहा, दोन्ही बॉटलमधलं जे पाणी आहे ते सारखं आहे. याचा साधारणतः PH जो आहे तो जात आहे 7.86, म्हणजे साधारणतः तो 8च्या पुढे जाताना दिसतो आहे. म्हणजे जर 8च्या पुढे तो PH जात आहे, याचा अर्थ जे पाणी आपण इथे वापरलेलं आहे हे अल्कलाईन आहे, याच्यामध्ये क्षाराचं प्रमाण जास्त आहे. आणि जेव्हा 8च्या पुढे जर पाणी आहे तर ऑब्व्हियसली कीटकनाशक किंवा बुरशीनाशकांचा जो आपण याच्यामध्ये वापर करू त्याचे आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट नक्कीच मिळणार नाही. ही गोष्ट आपल्याला मुख्यतः लक्षात घेणे आहे. पहा, PH मीटरमध्ये पहा, आपण पाहू शकता की याचा PH जो जात आहे हा 8.0405 असा अल्कलाईन स्वरूपात तो जात आहे. याचा अर्थ पाणी हे अल्कलाईन आहे आणि याच्यामध्ये आपल्याला औषधांचे रिझल्ट जसे पाहिजे तसे मिळणार नाही. आपण याचं पण एकदा चेक करून घेऊया. पहा, सेम पाणी आहे हे, साधारणतः याचा पण PH 8च्या पुढेच आहे. ठीक आहे, तर आता जेव्हा या पद्धतीचं पाणी आहे तर आपल्याला समजलं आहे की हे पाणी आपल्याला फवारणीच्यासाठी योग्य नाही. अशा वेळी आपण PH बॅलन्सरचा वापर नक्कीच केला पाहिजे आणि PH बॅलन्सरचा वापर करून जे आपलं पाणी आहे ह्या पाण्याचा PH आपण सर्वप्रथम याला लेस करून घेतलं पाहिजे आणि त्याच्यानंतर आपण कीटकनाशकांचा किंवा बुरशीनाशकांचा इथे वापर केला पाहिजे. तर याच्यासाठी आपण पहा, सरदार ॲग्रिकेमचे बॅलन्सर हे PH आणि TDS balance करणारा प्रोडक्ट आपण इथे वापरत आहे. आपण पाहू शकता आता की जेव्हा पाण्याचा PH हा वाढलेला असतो तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की पहिल्यांदा त्याचा PH हे कमी करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी एक थोडंसं PH balancer टाकतोय आणि PH balancer टाकल्यानंतर आपण चेक करूया की याचं आताचं PH किती येते. मी फक्त याच्यामध्ये PH balancer टाकलेलं आहे. पहा मित्र हो, आता जो PH येऊन राहिला या पाण्याचा, हा येऊन राहिला 5.67, 5.50 या साधारणतः या दरम्यान येऊन राहिला. म्हणजे जेव्हा आपण पाण्याचं PH मान हे कमी केलं, त्याला थोडंसं ॲसिडिक केलं, तेव्हा आपल्याला जे प्रमाण पाण्याचं पाहिजे आहे ते आता आपल्याला स्वरूप प्राप्त झालेलं आहे. साधारणतः फवारणीसाठी जेव्हा आपण जे पाणी वापरतो त्याचा PH हा साधारणतः 5.5 ते 6.5च्या दरम्यान जर असला तर त्याचे रिझल्ट्स हे खूप चांगले येतील. तर याकरिता आपण या पद्धतीने PH बॅलन्सरचा वापर करावा. आता पहा, आपण सेम कंटेंट जसं या पाण्यामध्ये PH एकदा चेक करतो तर याच्यामध्ये आपल्याला पुन्हा PH वाढलेला दिसेल. हा हळूहळू हळूहळू 7, त्यानंतर 7.5 आणि पुन्हा 8पर्यंत या पाण्याचा PH जात आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य की या बॉटलमधला PH जो आहे हा अल्कलाईन आहे आणि PH balancer टाकल्यानंतर जे आपण पाणी इथे बॅलन्स केलं त्याचा PH हा साधारणतः 5.5 ते 6च्या दरम्यान आहे. म्हणजे फवारणीसाठी आपल्याला हे पाणी वापरायचं असते आणि पाणीच नाही वापरायचं आहे तर पाणी वापरताना बॅलन्सरचा म्हणजे आपण जे सरदार ॲग्रीकेमचं जे बॅलन्सर इथे वापरलं आहे याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे आणि पाण्याला बॅलन्स करून औषधं याच्यामध्ये बनवायची आहे. करिता आपल्या हा माहितीचा हा व्हिडिओ सादर करत आहे. धन्यवाद.